पोळा हा सण शेतकऱ्यांसाठी किती महत्त्वाचा असतो हे आपल्याला ठाऊकच आहे. पोळा म्हणजे शेतकऱ्यांसाठी दुसरी दिवाळीच असते. हा सण ग्रामीण भागात फक्त आनंद मिळावा म्हणून साजरा केला जात नाही, तर त्यामागे असते ती कृतज्ञता. वर्षभर आपल्यासाठी राबराब राबणाऱ्या सर्जा राजाचे शेतकरी या दिवशी आभार मानतात. पोळ्याच्या दिवशी अनेक विधी पार पडतात. त्यातलाच एक विधी म्हणजे झडत्या म्हणणं. पोळ्याच्या दिवशी ग्रामीण भागात विशेषतः विदर्भात झडत्या म्हटल्या जातात. झडत्या म्हणजे नेमकं काय आणि पोळ्याच्या दिवशी ग्रामीण भागात काय काय केलं जातं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत सानिका चव्हाण. पोळ्याच्या आदल्या दिवशीपासूनच बैलांना कामातून सुट्टी दिली जाते. त्यांच्या खांद्यावर नांगर दिलं जात नाही. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैल शेतातून घरी आले की त्यांच्या खांद्याला हळद आणि तूप लावून त्यांचे खांदे शेकवले जातात. वर्षभर याच खांद्यावर सर्जा राजाने बळीराजाचे शेत नांगरण्याची जबाबदारी पेललेली असते. त्यामुळे पोळ्याच्या एक दिवस आधी शेतकरी बैलांचे खांदे शेकवून त्यांचे आभार मानतो. मुख्य पोळ्याच्या दिवशी सकाळपासूनच शेतकऱ्यांच्या घरात जय्यत तयारी सुरू असते. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल टाकली जाते. त्यांच्या अंगावर गेरूचे ठिपके काढले जातात. गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा घातल्या जातात. नाकात नवीन वेसण घातली जाते. पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घातले जातात आणि त्यांना खास पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी फक्त बैलांनाच सजवले जात नाही, तर ग्रामीण भागातील प्रत्येक घर आणि त्या घरातील प्रत्येक माणूस या दिवशी सजून तयार होतो. सजवलेल्या बैलांना घेऊन वाजंत्री, सनई, ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गावातील सर्व लोक एकत्र जमतात आणि या ठिकाणी मग झडत्या म्हटल्या जातात. या झडत्या म्हणजे एका प्रकारे रचलेलं काव्यच असतं. या झडत्या मिश्किलतेकडे झुकणाऱ्या आणि सद्य परिस्थितीवर भाष्य करणाऱ्याही असतात. शेतकऱ्यांना काय सहन करावं लागतंय, बाजारात काय परिस्थिती आहे, गावात काय चाललंय, यावर्षी कोणत्या पिकाला अधिक भाव मिळाला आणि कोणत्या पिकाला कमी भाव मिळाला, अशा अनेक विषयांवर या झडत्या रचल्या जातात. गणा रे गणा ही अत्यंत प्रचलित झडती आहे. या झडत्यांचे वैशिष्ट्य म्हणजे या झडत्या पारंपरिक तर असतात, पण बऱ्याचशा झडत्या या शेतकऱ्यांनी स्वतः उत्स्फूर्तपणे रचलेल्याही असतात. या झडत्या खड्या आवाजात आणि ठसक्यात म्हटल्या जातात, त्यामुळे त्या ऐकताना अधिक छान वाटतात. या झडत्या म्हणजे महादेवाला केलेली एक प्रकारची काव्यात्मक प्रार्थना असते. सामान्य शेतकरी आपली समस्या या झडत्यांमधून मांडतात आणि महादेवाने ती दूर करावी अशी प्रार्थना करतात. पोळा फुटला म्हणजे या सणाची सांगता झाली हे सांगण्यासाठी एक वेगळी झडती म्हटली जाते. ज्या ठिकाणी गावातले सगळे लोक एकत्र जमलेले असतात त्या ठिकाणी बांधलेले आंब्याच्या पानांचे तोरण काठीने खाली ओढून पोळा संपला असं जाहीर केलं जातं. या झडत्यांचं मूळ रचनाकार कोण आहेत, त्यांची सुरुवात कोणी केली, पहिली झडती केव्हा रचली गेली याबद्दल काहीही माहिती उपलब्ध नाही. पण ग्रामीण महाराष्ट्रातील आणि विशेषतः विदर्भातील शेतकरी कुटुंबांनी या झडत्यांची परंपरा जपून ठेवली आहे आणि ती पुढच्या पिढीकडे पोहोचवत सुद्धा आहेत. या झडत्या म्हणजे लोककलेचा आणि लोकसंस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा झडत्या म्हटल्या जातात का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.